मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज तुमच्याबरोबरती उन्हाळी कामाविषयी काही महत्त्वाच्या टिप्स मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नवीन जर असाल आपल्या चॅनलला तुम्ही आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या Marathwada Kitchen मध्ये ज्या रोज नवनवीन आणि पारंपरिक हटके पद्धतीच्या रेसिपीज बनतात त्या पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बसून त्याचा आस्वाद घेऊ शकताय. तर आता सगळ्यात अगोदर आपली पहिली टिप्स आहे शाबूच्या पापड्याविषयी. आता शाबूच्या पापड्या बनवत असताना फार वेळेस काय होतं, आपल्याला पाण्याचा अंदाज येत नाही आणि पीठ आपलं थोडंसं पातळसर बनतं. तर अशा वेळेस काय करा, कच्चा शाबू घ्या, तो थोडासा गरम करा आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पातळसर झालेल्या पिठामध्ये दाटसरपणा येण्यासाठी हे पीठ वापरू शकता. पापड्या खुसखुशीत होतात, अजिबात उरल्या जात नाही. पण महत्वाची टिप्स म्हणजे शाबू कच्चा न टाकता तो थोडासा गरम करून घ्या किंवा मग तुम्ही उन्हामध्ये सुद्धा वाळून घेऊ शकताय. तर आता दुसरी आपली टिप्स आहे कुरवड्या बनवण्याची. तर कुरवड्या बनवत असताना काय होतं, फार वेळ जर चीक तुम्ही व्यवस्थित हाडून जर नाही घेतला तर अशा वेळेस त्यामध्ये गुटुळ्या किंवा मग आपण जो गुंजा म्हणतो तो प्रकार बनतो. मग अशा वेळेस काय होतं, कुरवड्याही बनवताना खूप जड जातं आणि व्यवस्थित सुद्धा बनल्या जात नाहीत. अशा वेळेस काय करायचं, आपली केक म्हणजे फेटळण्याचे जे ब्लेंडर असतं त्यांना थोडंसं आपल्याला हे पीठ फेटळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, पीठ सैलसर होतं आणि म्हणावं अशा तुम्हाला कुरवड्या बनवता येतात. आता तिसरी आपली टिप्स आहे चिप्स विषयी. जर तुम्ही चिप्स बनवताय आणि थोडेसे काळपट जर बनले जात असतील तर अशा वेळेस काय करा, त्या पाण्यामध्ये उकळत असताना लिंबू पिळून घ्या. लिंबू पिळल्यामुळे काय होतो, चिप्सला अगदी पांढरा शुभ्रपणा येतो आणि खायला सुद्धा खुसखुशीत लागतात. आता आपली चौथी टिप्स आहे भगरीच्या पापड्याविषयी. जर तुम्ही भगरीच्या पापड्या बनवताय आणि थोड्याशा जर आपल्याला लगेच अंदाज येतो उलायला लागलेले आहेत तर अशा वेळेस काय करा, पिठामध्ये बटाटा 1-2 म्हणजे बारीक मिक्सरमध्ये कच्चा काढून घाला. त्यामुळे काय होतं, अगदी आपल्या भगरीच्या पापड्या अजिबात उरल्या जात नाहीत आणि खुसखुशीत सुद्धा बनतात. आता आपली पाचवी टिप्स आहे चकली बनवताना. तर चकली बनवत असताना जितपत तुम्ही शाबू वापरलेला आहे तितपतच भगर आणि बटाटा वापरा. तिन्हीचं प्रमाण समप्रमाण घ्या, त्यामुळे तुमची चकली अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनेल. पाचवी आपली टिप्स आहे कुरवड्याविषयी. तर कुरवड्या बनवत असताना जर गहू भिजत घालण्यासाठी 4 ते 5 दिवस तुमच्याकडे वेळ नसेल तर काय करा, गहू भरडून घ्या आणि 2 दिवस भिजून टाका. जर भिजत टाकल्यानंतर लगेच पटकन ते भिजले जातात आणि कुरवडी सुद्धा खुसखुशीत बनते. 6, सांडगे बनवताय पण खमंगपणा त्यामध्ये येत नाही, तर अशा वेळेस काय करा, मटकीची डाळ जर तुम्ही 1 किलो वापरली तर त्यासाठी अर्धा किलो मुगाची वापरा आणि अर्धा किलो हरभऱ्याची वापरा. नक्की तुमचे सांडगे खमंग आणि भाजी परत परत खावीशी वाटेल असे बनतील. क्रमांक 7, शाबूच्या पापड्या जर तुम्हाला बनवायच्यात तर तुमच्याकडे भिजलेला शाबू नाही, अशा वेळेस काय करा, गरम पाण्यामध्ये शाबू भिजत घाला. एक 2 ते 3 तासामध्ये हवा तसा फुलून शाबू वरती येतो आणि तुम्हाला जो कुठला शाबूचा पदार्थ उन्हाळी वाळवणामध्ये बनवायचा आहे तो तुम्ही लगेच बनवू शकता. मैत्रिणींनो, कशा वाटल्या तुम्हाला या सगळ्या उपयुक्त आणि फायदेशीर टिप्स? ते मात्र आपल्या Marathwada Kitchenला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या उन्हाळी वाळवणामध्ये जर तुम्ही रेसिपी बनवत असाल तर आपल्या Marathwada Kitchenच्या टिप्स नक्की फॉलो करा, तुमच्यासाठी उपयुक्त आणि फायदेशीर अशा ठरतील. चला मग भेटू आपण पुढील अशाच काहीतरी नवीन टिप्स किंवा एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.